हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण राणी किचनमध्ये काय बनवणार आहोत पाहूया. तर आज आपण मस्त अशी कारल्याची भाजी बनवणार आहोत. तर हे पहा, छान असे हे कारले ताजे ताजे आणलेले. तर आपण वेगळ्या पद्धतीने ही कारल्याची अगदी चविष्ट अशी भाजी बनवणार आहोत, जेणेकरून थोडंही कडवटपणा राहणार नाही आणि कडू लागणार नाही भाजी, अशी ही भाजी मी बनवणार आहे. आणि ते सुद्धा तेल न वापरता पाण्यामध्ये. तर किती विशेष असणार आहे भाजी, तुम्ही नक्कीच पहा हा व्हिडिओ शेवटपर्यंत. आणि राणी चॅनलला नवीन असाल तर लगेचच सबस्क्राईब करून टाका, अशाच न्यू व्हिडिओज तुम्हाला पाहण्यास भेटतील. तर मी काय केलेलं आहे इथे एक कारला असं घेतलेलं, हे छान असं स्वच्छ करून धुवून असं घेतलेलं आणि चिरून आपण हे पाण्यामध्ये शिजायला घातलेलं. तर पाहू शकता शिजलेलं आहे, हे पहा छान असं वाफललेलं आहे. त्याचसोबत मी कांदासुद्धा, एक कांदा असा चिरून टाकलेला, तो सुद्धा वाफललेला आहे. त्याचबरोबर एक टमाटासुद्धा टाकलेला, तो सुद्धा छान असा वाफललेला आहे. हे पहा, हे पहा छान असा कांदासुद्धा वाफललेला आहे. तर आपण काय केले, एक अर्धी वाटी पाण्यामध्ये छान असे हे वाफलून घेतले, सर्व तिन्ही मिक्स करून वाफलून घेतलेलं आहे. आता आपण त्यासाठी मसाला काय घेतला आहे पाहूया. तर मी ते काय घेतलेलं आहे, 2-3 मिरची घेतलेली आहे, ओलं खोबरं घेतलेलं आहे, त्याचबरोबर गुळाचा एक खडा घेतला आहे. गुळाचा खडा कशासाठी घेतला आहे, कारण कारलं गोड लागावं त्यासाठी नाही आहे घेतलेला, कारण आपल्या कारल्याला छान अशी चव यावी त्यासाठी थोडासा गुळाचा खडा घेतलेला आहे. त्यासोबत कच्ची हळद घेतलेली आहे, एक तुकडा कच्ची हळद आहे, हे पाहू शकता. कच्ची हळदीमुळे छान चव पण येते आपल्या भाजीला आणि कडवटपणा जातो. कच्ची हळद घेतली एक तुकडा, त्याचबरोबर आल्याचे 2-3 तुकडे घेतलेत, काप घेतलेत, त्याचबरोबर भरपूर असा लसूण घेतलेला आहे. आणि इथे आहे कोथिंबीर पावडर घेतलेली आहे आणि इथे आहे सैंधव मीठ आणि थोडासा हे आहे हिंग आहे, थोडासा चिमूटभर हिंग आहे. तर एवढं साहित्य आपण आता काय करणार आहोत, आपण आता एक तर मिक्सर घेतलेला आहे. तर मिक्सरमध्ये मी काय करणार आहे, हे जे आपण शिजवलेलं आहे ते मी ह्याच्यामध्ये घालून घेणार आहे. आणि आता पाहू शकता हे मी मिक्सरला लावून घेणार आहे. तर त्याचबरोबर हे मी सर्व ह्याच्यामध्येच घालून घेणार आहे. फक्त आपण जे कोथिंबीर पावडर आणि मीठ हे भाजी झाल्यानंतर टाकणार आहोत. आपण भरपूर असा लसूणसुद्धा ह्याच्यात घालून घेणार आहोत. आणि आता छान असे बारीक मिक्सरला वाटण करूया.
तर इथे पाहू शकता असं वाटण मस्त असं आपलं बारीक असं वाटण झाले. थोडक्यात आपण ही चटणीच बनवणार आहोत. पाहू शकता मस्त असं आता इथे आपण कढई ठेवलेली आहे. तर पाहू शकता मी काय घेतलेलं आहे, तर इथे मी घेतलेलं आहे पाणी. तर आपण आता ह्या कढईमध्ये असं पाणी घालून घेणार आहोत आणि त्याचबरोबर आपण ह्याच्यामध्येच एक चमचाची जिरे टाकलेत, हे जिरे टाकलेत. आणि आता आपण उकळी पाण्याला आल्यानंतर ही जी कारल्याची चटणी बनवली आहे ती आपण घालून घेणार आहोत. तर किती वेगळ्या पद्धतीने मी बनवते नक्कीच पहा, कारण आपण तेल यूज करणार नाही, फक्त थोडंसं तेल मी घालणार आहे पण शेवटी. तर आता पाहू शकता पाण्याला उकळी आलेली आहे आणि आता मी ह्याच्यामध्ये सर्व घालून घेते. तर हे पहा, अशी भाजी तुम्ही कधीच पाहिली नसेल. अगदी जे डाएटवर असतील, ज्यांना तेल वगैरे तळलेलं वगैरे खायचं नसेल, तर ही अशी भाजी चटणी नक्कीच तुम्ही एकदा करून पहा. एवढी स्वादिष्ट लागते, तुम्ही भाताबरोबर भाकरीबरोबर खाऊ शकता, एवढी स्वादिष्ट अशी ही भाजी बनते. तर पाहू शकता असं आपल्या इथे आता पाण्यामध्ये छान अशी ही वाफलून घ्यायची भाजी, म्हणजे थोडक्यात ही चटणी छान अशी वाफलणार आहे. तर असंच मंद गॅसवरती आपण ही ठेवून देणार आहोत. ह्याच्यावरती आपण प्लेट झाकून घेऊया. आपले 5 मिनिट झाले तिथे आपण प्लेट काढूया. तर पाहू शकता मस्त अशी आपली भाजी इथे छान अशी शिजली गेली आहे, वाफलली मस्त अशी. तर पाहू शकता मी ते तेल वापरलेलंच नाही थोडंसुद्धा. तर आता आपण काय करणार आहोत पहा. तर आपण आता ही कोथिंबीर पावडर आहे ही आपण वरून घालून घेऊया. त्यासोबतच आपण थोडंसंच मीठ घेतले इथे, कारण ऑलरेडी मी कारल्याला थोडंसं पहिलं मीठ लावून थोडंसं वाफलून घेतलेलंच होतं. तर थोडंसं मीठ आणि हिंग घालून घ्यायचे. आणि त्यासोबतच आपण हे पहा इथे आहे पनीरचा थोडासा मसाला आणि शेवभाजीची थोडीशी पावडर घातलेली आहे, जेणेकरून छान अशी आपल्या भाजीला टेस्ट येईल. तर मस्त असे हे छान असं मिक्स करून घ्यायचे. पाहू शकता कशी भाजी आपली दिसत आहे. तुम्ही ह्याला चटणीसुद्धा बोलू शकता. अशी चटणी जरी बनवून तुम्ही फ्रीजमध्ये जरी ठेवली थंड करून तरी तुम्ही 2 दिवससुद्धा खाऊ शकता. अशी मस्त ही झणझणीत मस्त अशी चटणी आपली इथे तयार झालेली आहे. मी इथे भाजीच बोलत आहे, तर तुम्ही हवं तर चटणीसुद्धा बोलू शकता मस्त अशी. तर आपण आता अगदी थोडंसं एकच चमच यामध्ये तेल घालून घेणार आहोत. तर 1 चमच तेल घालूया आपण.
तर इथे पाहू शकता केवढंसं तेल घेतले, पाहू शकता हे 1 चम्मच सुद्धा तेल नाहीये, अगदी थोडंसं तेल आपण कच्चं वरून घातले. हे पहा, वरून घालायचं आहे तेल, कच्चं तेल घालायचं आहे. तर ही भाजी एवढी पौष्टिक बनते ना, तर तुम्ही नक्कीच एकदा ही भाजी करून पहा, अगदी चवदार अशी ही भाजी बनते. आता आपण काय करणार आहोत, आता एक 5 मिनिटं आपण परत एक वाफ काढून घेऊया. 5 मिनिट झालेत, तर पाहू शकता किती थोडंसंच मी तेल घातलेलं कच्चं. तर पाहू शकता आपली भाजी किती छान अशी चटपटीत अशी झालेली आहे तयार. आता आपण गॅस ऑफ करणार आहोत आणि कढई खाली घेणार आहोत आणि आता डिश आपण सर्व करून घेऊया. पाहू शकता. आणि हेच जर आपण तेलात करायचं म्हटलं असतं तर किती तेल, 1-2 चमच तेल लागलंच असतं. तर अशा प्रकारे तुम्ही नक्कीच पाण्यामध्ये शिजवून मस्त अशी भाजी बनवून खाऊ शकता, जेणेकरून तुम्ही डाएटवर असाल, तुम्हाला तेल जास्त ऑइली चालत नसेल तर तुम्ही नक्कीच अशा पद्धतीने भाजी बनवू शकता. तर आपण आता हे खाली घेऊया आणि डिश सर्व करूया. तर इथे पाहू शकता मी भाकरी घेतलेली आहे, सलाड घेतलेला आहे भरपूर असं, कांदा, गाजर, बीट आणि काकडी. त्यासोबत आपण आता ही भाजी सर्व करून घेणार आहोत. तर भाकरीबरोबर भाताबरोबर खूप छान चवदार अशी भाजी लागते आणि कारल्याची भाजी आहे, जेणेकरून जे कोणी खात नसेल तर अशा पद्धतीने तुम्ही केली तर ते नक्कीच खातील. तर पाहू शकता किती छान अशी भाजी आपली गरमागरम झालेली आहे तयार आणि थोडंसं सुद्धा कडवटपणा ह्या भाजीला नाही आहे. तर नक्कीच ही भाजी चटणी अशी बनवून खाऊ शकता. तर पाहू शकता किती मस्त अशी गरमागरम अशी मस्त अशी कारल्याची भाजी चटपटीत अशी तयार झालेली आहे. तर नक्कीच ही रेसिपी तुम्ही ट्राय करून पहा. चॅनलला नवीन असाल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओज तुम्हाला पाहण्यास मिळतील. तर चला भेटूया आपण अशाच न्यू व्हिडिओसहित. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ राहा. Thank you so much.